हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मला काय माहिती कुठे ठेवले तुम्ही? बघ ना तिकडं. आणलं होतं का येताना? हा.
मला नाही.
मग माहिती नाही तर मग मला कशाला विचारते?
ते बेल्ट तुटल्यावर नवीन पाहिजे.
मग नवीन घेता येईल डीमार्टला गेल्यावर. आता आता थोडी काम आहे आता.
मी काय करू तवर?
गुड Morning, welcome.
मी काय करू तवर?
ते डोकं परिणाम आलाय का तुझ्या? दिसत नाही मी व्हिडिओ काढते?
नंतर काय पडतं?
बेल्ट नाही आता, जा तिकडे.
काय घालू मी?
दुसरे कपडे घाल. बघ ना दुसरे कपडे, मग दुसरे घाल. Good morning, welcome back to my channel. आणि हे असंच त्रास देणं चालूच असते आमचं. रोज सकाळी उठलं की चालू होतं किरकिर किरकिर किर. तर चला, ऑफिसला जायचं आहे पटकन. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर काय केलंय तुम्हाला दाखवते.
हे काढून ठेवा आणि तिला भांड देते.
डॉली, काढते वाटीमध्ये. कशात काढायचं का? काढ वाटीमध्ये. मोठं बॉल नाहीच आहे. तर चला, तुम्हाला दाखवते. हा, काय बॉल कुठे आहे मोठं? नाहीये. हा, मग वाटीत काढता येईल. तर बघा, दाखवते काय भाजी केली आहे डब्याला. तर मस्तपैकी झणझणीत केलेला आहे. तर चला, दाखवते तुम्हाला. चपाती केलेल्या आहेत. डब्बा घेऊन जायचे चपात्याचा. भरपूर चपाती केल्यात आणि मस्तपैकी भाजी मटकी. मटकी कुणाकुणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. मस्त मटकी, मिक्स मटकी आहे, वाटाणा वगैरे टाकून मस्त केले. डब्यासाठी झटपट करायचं असं मटकी सुक्की. छान मटकीची भाजी होती. सुकं करायचं, काही जास्त मेहनत नाही. कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट सगळं टाकायचं, मसाला, जिरं वगैरे सगळं, कढीपत्ता सगळं टाकून अशी भाजी बनवायची डब्यासाठी. म्हणजे कसं सांडत वगैरे नाही आणि डब्यामध्ये मस्त भाजी बसते. कारण आपण कसं भाजी एकदम पातळ वगैरे केली ना तर सांडते. त्याच्यामुळे अशी सुकी भाजी केली की मग टेन्शन नाही. तर अशी सुकी भाजी करायची डब्यासाठी. तर कशी वाटली मटकीची भाजी कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हो, मला आता ऑफिसला जायचं आहे, तर पटापट डबा पॅक करते आणि मग निघते ऑफिसला. तर चला, टाटा, बाय. सगळ्यांची काळजी घ्या, सर्व मस्त राहा, खात पित राहा. Bye bye.